नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण तांब्याचे भांडे, आता बहुतांशी सगळ्यांच्याच घरामध्ये तांब्याचे भांडे असतात, पण मंडळी हेच तांब्याचे भांडे याच्यामध्ये जेवण किंवा जर तुम्ही पाणी पिलं तर हे तुमच्या शरीरासाठी कितपत फायदेशीर ठरतात याच्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. मंडळी, सध्या बदलत्या काळानुसार प्रत्येकजण आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी घेतो. आरोग्याची काळजी घेताना आपण स्वतःला अनेक चांगल्या सवयी लावून घेतो. ह्या सवयीपैकीच एक सवय म्हणजे तांब्याच्या भांड्यातून पाणी पिणे. भारतीय संस्कृतीत तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवून किंवा पाणी ही एक पारंपरिक आणि आरोग्यदायी सवय मानली जाते. आयुर्वेदानुसार तांबे हा धातू शरीरासाठी अत्यंत फायदेशीर मानला जातो. तसेच तांब्याच्या भांड्यातील पाणी पिण्याने पचन सुधारते, टॉक्सिन्स बाहेर टाकले जातात आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते, असे अनेक फायदे होतात. परंतु तांब्याच्या भांड्यात पाणी नेमकं किती वेळेसाठी भरून ठेवावे याबद्दल फारशी माहिती अनेक जणांना नसते. तांब्याच्या भांड्यातून पाणी पिणे जसे की फायदेशीर आहे, तसे हे पाणी जास्त प्रमाणात पेले तर हे शरीरासाठी हानिकारक ठरू शकते. यासाठीच तांब्याच्या भांड्यात ठेवलेले किंवा पाणी पिण्याची योग्य वेळ आणि प्रमाण जाणून घेणे खूप महत्त्वाचे असते. आता यामध्येच मंडळी, तांब्याच्या भांड्यात पाणी किती वेळेसाठी साठवून ठेवू शकता याच्याबद्दल ती माहिती बघूयात. आता आयुर्वेदिक तज्ज्ञाच्या मते तांब्याच्या भांड्यात पाणी किमान सहा ते आठ तास ठेवले पाहिजे, जेणेकरून त्यामधील तांब्याचे आयनास कॉपर आयन्स पाण्यात मिसळू शकतील आणि त्यामुळे शरीराला त्याचे जास्तीत जास्त आरोग्यदायी फायदे देखील मिळू शकतील. आता यामुळेच रात्री तांब्याच्या ग्लासात किंवा लोट्यात पाणी साठवून ठेवण्याचा आणि सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी ते पाणी पिण्याचा सल्ला दिला जातो. आता ह्या संपूर्ण प्रक्रियेला त्रमजल चिकित्सा असे मानतात. अशा पद्धतीने पाणी पिण्यामुळे शरीरातील विषारी घटक टॉक्सिन्स बाहेर टाकले जातात आणि चयापचय क्रिया अधिक गतिमान होते, जसे एकंदरीत आरोग्यासाठी फायदेशीर देखील असते. आता यानंतर मंडळी, तांब्याच्या भांड्यात साठवलेले पाणी पिण्याचे फायदे आणि तांब्याच्या भांड्यात साठवलेले पाणी नियमितपणे प्यायल्यास शरीराला अनेक आरोग्यदायी फायदे देखील मिळतात. मंडळी, पचनसंस्था मजबूत होते, ज्यामुळे अन्न पचण्याची प्रक्रिया सुधारते. लिव्हर आणि किडनी यांना विषमुक्त करण्यात मदत होते. शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढते, ज्यामुळे विविध संसर्गजन्य आजारापासून संरक्षण मिळते आणि पाणी वजन कमी करण्यास देखील मदत करते. तांब्याच्या पाण्यात अँटीबॅक्टेरिया गुणधर्म असतात, जे शरीराला संसर्गापासून वाचवतात. त्वचेवरील मुरूम, डाग आणि त्वचारोग यासारख्या समस्या कमी होण्यास मदत होते. त्यामुळे त्वचा अधिक स्वच्छ आणि निरोगी दिसते.
आता आहे मंडळी, पण जास्त प्रमाणात पाणी पिणे हानिकारक देखील ठरू शकते. तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी जर फायदेशीर असले तरी ते मर्यादित प्रमाणातच प्यावे, अन्यथा ते शरीरासाठी हानिकारक ठरू शकते. मंडळी, आयुर्वेदानुसार दिवसातून किंवा दोन ग्लास तांब्याच्या भांड्यातील पाणी पुरेसे असतं. अतिप्रमाणात तांबे हे धातू शरीरात गेल्यास कॉपर टॉक्सिसिटी म्हणजेच तांब्याचे विषारी प परिणाम शरीरावर होऊ शकते. यामुळे उलट्या, डोकेदुखी, पोटदुखी तसेच लिव्हरचे नुकसान आणि किडनीवर परिणाम होण्याची शक्यता दाट असते. त्यामुळे दिवसभरात प्यायला जाणारे सगळेच पाणी तांब्याच्या भांड्यात साठवून ठेवू नका. तसेच तांब्याचे भांडे नेहमी स्वच्छ आणि कोरडे ठेवणे गरजेचे असते. वेळोवेळी लिंबाचा रस, मीठ किंवा व्हिनेगर वापरून ते स्वच्छ करत राहावे, म्हणजे भांड्यावर असलेले डाग, मळ आणि ऑक्सिडेशन सहज निघून जाईल. याशिवाय लिंबू पाणी, चिंच, ताक किंवा फळांचे रस यासारखे आंबट व ॲल्युमिनियमयुक्त पदार्थ कधीही तांब्याच्या भांड्यात ठेवू नका, कारण यामुळे जास्त प्रमाणात तांबा धातू पाण्यात विरघळू शकतो, जे शरीरासाठी घातक ठरू शकते. तर मंडळी, अशा स्वरूपात तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये तांब्याच्या भांड्याचं पाण्यात कसं सेवन करावं याची संपूर्ण माहिती आज तुम्हाला सांगितली. त्यामुळे मर्यादेमध्येच करावं आणि हे आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहे. तर मंडळी, ही छोटीशी माहिती माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.